आता आम्हाला प्रश्न पडतो की आम्ही करायचं काय? गडकिल्ल्यांवरती एवढी सगळी अतिक्रमण होतात ते, जर त्र्याहत्तर गड किल्ल्यांवरती हिरव्या चादरी अंथरल्या असतील तर आम्हाला वाटतं की त्या अतिक्रमणं काढली जावीत, बरोबर आहे. पण या सगळ्यासाठी हिंदू समाजाने संघटित होऊन एकत्र लढा लढण्याची गरज आहे. विशाळगडावरती आपण पाहिलं, ज्यावेळेस सकल हिंदू समाज एकत्र आला, म्हणजे अगदी पुण्यामधून आपले काही कार्यकर्ते चालत विठ्ठलाची वारी सोडून विशाळगडाच्या वारीला निघाले, कोल्हापुरातील सगळ्या संस्था संघटना एकत्र आल्या, अगदी छत्रपती सुद्धा विशाळगडासाठी एकत्र आले. यावेळेस सगळा हिंदू समाज एकत्र आला, त्यावेळेस विशाळगडावरची एकशे अठ्ठावन्न अनधिकृत अतिक्रमण निघली गेली आणि शिवछत्रपतींचा विशाळगड जाता जाता थोडक्यात बचावलाय, पण बचावलाय पण आपल्या ताब्यात आलेला नाहीये. आज सुद्धा विशाळगडावरती दहा अकरा गुंठ्यामध्ये पसरलेलं मलिक रेहानच्या दर्ग्याचं अतिक्रमण आहेच आहे, जे समूळ नष्ट व्हायला पाहिजे, ही आपली शिवभक्त म्हणून मागणी आहेच. त्या विशाळगडावरच्या आमच्या वाघजाई मातेचं, आमच्या नरसोबाचं मंदिर एवढ्या वाईट अवस्थेमध्ये त्याचा जीर्णोद्धार व्हायलाच पाहिजे, कारण शिवछत्रपतींनी ज्यांना दैवत मानलीत, शंभू छत्रपतींनी ज्यांना पूजलंय, त्या गडदैवतांचा विध्वंस होणं आणि ज्यांच्या विरुद्ध हिंदू समाज लढलाय, शिवछत्रपती शंभू छत्रपती लढले, त्यांचा गडकिल्ल्यांवरती उदो उदो होणं हीच हिंदू म्हणून आपल्यासाठी लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यामुळे हिंदू समाजाने काय केलं पाहिजे, तर हिंदू समाजाने या सगळ्याच्या विरुद्ध जे जमेल अगदी न्यायालयीन प्रक्रिया, प्रशासकीय प्रक्रिया या सगळ्याच्या विरुद्ध आंदोलनाचा पवित्रा घेऊन उभं राहिलं पाहिजे. आणि विशाळगडासारखे त्र्याहत्तर गडकोट आज आपल्या सर्वांना आवाज देतात ते की या मावळ्यांनो, मला मोकळा श्वास घेऊ द्या, शिवछत्रपतींचा इतिहास घेऊन मी उभा होतो, कोणत्या पीर बाबाचा नाही, त्या पीर बाबाच्या विळख्यातून मला मुक्त करून शिवछत्रपतींचा इतिहास उजागर करण्यासाठी या. मग शिवभक्त म्हणून, शिवछत्रपतींचा मावळा म्हणून, हिंदू म्हणून आपलं कर्तव्य आहे तो प्रत्येक गडकोट मुक्त करणं, ज्या गडकोटावरती पीर बाबा उगवलेला आहे. त्यामुळे या सगळ्याचा अभ्यास करून काही ठिकाणी प्रशासकीय नोटीस देऊन आपण हे काढू शकतो, कारण अनधिकृत अतिक्रमण त्याची कुठेही नोंदणी नाहीये. मग इंग्रजांनी ज्यावेळेस या सगळ्याची मोजणी केलेली आहे, गॅझेटियरमध्ये या सगळ्याचे उल्लेख ज्यावेळेस आपण शोधायला जातो त्यावेळेस कोणत्याच गड किल्ल्यांवरती अशा प्रकारच्या मजारी मशिदी असल्याचे उल्लेख सापडत नाही. मग गेल्या तीस चाळीस पन्नास वर्षामध्ये आल्या कुठून? त्यामुळे प्रशासकीय नोटीस देऊन आपण हे काढू शकतो, आंदोलनाच्या माध्यमातून हे आपण काढू शकतो, न्यायालयीन प्रक्रियेच्या माध्यमातून आपण काढू शकतो. पण ज्या ज्या रस्त्याने आपल्याला हे सगळं काढता येईल ते काढण्यासाठी सज्ज व्हा, कारण शिवछत्रपतींचा जर इतिहास टिकला नाही तर आमच्या येणाऱ्या पुढच्या पिढ्या कशातून आदर्श घेतील?
शिवछत्रपतींचे गड किल्ले हीच खऱ्या अर्थाने शिवछत्रपतींची सर्वात जिवंत आणि समर्पक अशी स्मारकं आहेत. या निमित्ताने सांगावं असं वाटतं की या सगळ्याचा जीर्णोद्धार होणं, या सगळ्यासाठी एखादं विशिष्ट महामंडळ स्थापन होणं, त्या महामंडळाला योग्य निधी मिळणं आणि त्याच्या माध्यमातून या गडकिल्ल्यांचं संवर्धन होणं ही एक काळाची आवश्यकता आहे. त्यासोबतच गडकिल्ल्यांवरची ही हिरवी अतिक्रमणं निघणं ही सुद्धा सर्वात मोठी आवश्यकता आहे. आणि आपण सर्वजण संघटित प्रयत्नांनी ही सगळी हिरवी अतिक्रमणं उखडून फेकू हाच विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
N B Marathi, आवाज नव्या भारताचा.